श्रीराम समर्थ. सज्जन हो, धार्मिक ग्रंथांवर, संतांच्या कार्यावर किंवा आपल्या संस्कृतीवर जेव्हा जेव्हा सार्वजनिक जीवनात सामान्य माणसांच्या चर्चा होते तेव्हा बरेचदा हे संतांचं तत्वज्ञान किंवा आध्यात्मिक शास्त्र आता कालबाह्य झाल्यासारखं वाटत आहे, व्यवहारी जीवनात याचा उपयोग होताना दिसत नाही, असे निराशेचे किंवा नकारात्मकतेचे सूर उमटताना आपण ऐकतो. तेव्हा या पाठीमागे या ग्रंथांचा बारकाईने अभ्यास केला जात नाही हेच कारण दिसून येतं. संतांची मूळ शिकवण अथवा उपदेश मानवी मनाला पर्यायानी वृत्तीला सुधारण्यासाठी आहे. विकृत मानसिकतेची व्यक्ती ही एकदम तयार होत नाही. अयोग्य संगत, चुकीची जडणघडण, शिक्षणाचा, उत्तम संस्कारांचा अभाव इत्यादी अनेक घटक एकत्र येऊन समाजकंटक, उपद्रवी अथवा गुन्हेगारी वृत्तीची माणसं तयार होतात. याच कारणासाठी मनोवृत्ती सुधारण्याकडं, त्याला सुयोग्य वळण देण्याकडं संतांचा भर आहे. समाजामध्ये घडणारे सगळे गुन्हे आणि गुन्हेगार यांचा सखोल अभ्यास केला तर अशा वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तींमध्ये मानवता, बंधुता, देशप्रेम, उत्तम संस्कार यासारख्या उच्च मूल्यांचा अभाव बालवयापासूनच असल्याचं दिसून येतं. अशा व्यक्तींच्या स्वार्थमूलक वृत्तीलाच खत पाणी मिळत गेल्याने इतरांना हानी पोचवून का होईना पण स्वतःचा स्वार्थ साधला जावा इतकाच अविचार मुळाशी असतो. म्हणूनच काय करावं याबरोबरच काय करू नये याची शिकवण संस्कारक्षम वयातच मिळणं आवश्यक आहे. आणि इथंच संतांच्या ग्रंथाची म्हणजेच उपदेशाची तीव्र निकड जाणवते. व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणाऱ्या अशाच चांगल्या वर्तनाची शिकवण उत्तम लक्षणांच्या समासात देताना समर्थ आपल्याला कोणत्या गोष्टी टाळाव्यात, करू नयेत याची खूप उदाहरणं देतात. त्यांचा अवलंब केल्यास आजच्या भाषेत पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी आवश्यक सर्व गुण व्यक्तीमध्ये येतील.
दासबोधाची ओवी सांगते, निंदा द्वेष करू नये, असत्संग धरू नये, द्रव्यदारा हरू नये बळात्कारे. अर्थात कुणाचीही निंदा करू नये, कुणाचा द्वेष करू नये, वाईट संगत धरू नये, बळजबरीनी लोकांचं धन, स्त्रिया इत्यादीचं अपहरण करू नये. पत्रे वीण पर्वत करू नये, हिनाचे ऋण घेऊ नये, गोही वीण जाऊ नये राजद्वारा. म्हणजे लेखी कागदपत्राशिवाय कधीही देण्या घेण्याचे व्यवहार करू नयेत. फसव्या अयोग्य व्यक्तींकडून माध्यमातून कधीही कर्ज घेऊ नये. साक्षी पुराव्यांशिवाय राजदरबारी अर्थात आजच्या भाषेमध्ये कोर्ट कचेरीत जाऊ नये. श्रोते हो, उत्तम लक्षणांच्या समासातल्या केवळ या ओव्यांचा जरी बारकाईने अभ्यास केला तरी समाजात अराजकता, गुन्हेगारीचं प्रमाण का वाढत आहे याचं कारण कोणत्याही विचारवंताला त्वरित समजेल. आजकाल फसव्या जाहिराती, फसवे करार करून, आमिष दाखवून सामान्य जनतेला लुटल्या गेल्याचे दाखले आपण ऐकतो, वाचतो आहोतच. तेव्हा दूरदृष्टी असलेले संतजन आजच्या काळातल्या कायदेशीर दृष्ट्या सुद्धा उपयोगी तत्वांचा उपदेश कसे करतात हे आपल्याला इथे समजतं. प्रत्येकाला सजग करताना संतांचे ग्रंथ समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आजही किती महत्वाचे, सुसंगत आहेत हेच पुनःप्रत्ययाला येतं. जय जय रघुवीर समर्थ.